आणि विद्यार्थी मित्र हो, स्थैर्य आतापर्यंत तुम्ही या पुस्तकाचा अनुवाद या अर्थाने तुम्ही हे पुस्त या पुस्तकाची ओळख करून घेतली. खरोखरच खूप सुंदर पुस्तक, खूप खूप वाचनीय असं पुस्तक, कारण ही एक आत्मकथा आहे नागराज कुप्पे यांची, जो भटक्या जमातीतील एक तरुण खूप अडचणीवरती मात करून एक राजपत्रित अधिकारी होतो आणि त्याचा यशस्वी प्रवास या पुस्तकामध्ये मॅडमनी खूप छान आपल्याला अनुवादित करून दिलेला आहे. हे पुस्तक आपल्याला बालपणात घेऊन जातं. दरवेशी, मदारी, त्याचबरोबर गारुडी, नंदीबैल आणि अशा अनेक पारधी, वडार वगैरे या समाजातले, डोंबारी समाजातले जे लोक आपल्या घराला भेट देतात आणि त्यांच्याकडून आपल्याला खूप काही वेगळं शिकायला मिळतं. या सर्व भटक्या जमातींना भेटायला मिळतं आणि हे पुस्तक आपल्याला बालपणात घेऊन जातं. माहिती देणारं असं हे पुस्तक आहे. डोंबीदास समाजातील एक माणूस, एक तरुण माणूस की जो खूप अडचणीवरती मात करून, आणि हा डोंबीदास समाज काय आहे खरंच मला हे पुस्तक वाचेपर्यंत माहिती नव्हतं. मॅडमच्या ह्या पुस्तकामुळे मला ती माहिती मिळाली की चेहरा रंगवून लोकांचं मनोरंजन करणारी ही जमात, काही गाण्यांची पदे म्हणून, काही नाटक लोकांसमोर दाखवून, असं लोकांचं मनोरंजन करून काहीतरी जो उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्यांचे जो त्यांना पैसा त्यातून मिळत होता, काही अन्नधान्य मिळत होतं, त्यावर जगणारी ही जमात. आणि अशा समाजातील एक तरुण इतक्या अडचणीवरती मात करून जेव्हा राजपत्रित अधिकारी होतो, त्याचा प्रवास खरोखर खूप छान वर्णन केलेलं आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यातून आपल्याला एक इन्स्पिरेशन मिळते की खरंच माणसाच्या आयुष्यामध्ये इतक्या अडचणी येतात, पण जेव्हा नात्यांचा ओलावा असतो, जिव्हाळा असतो, तेव्हा ही नाती गोती, त्याचबरोबर मित्रमैत्रिणी कसे त्यावेळेस उभे राहतात आणि संकटातून आपल्याला बाहेर काढतात, हेही आपल्याला या पुस्तकातून पाहायला मिळतं. जेव्हा भटकी जमात या कॅटेगरीतून ह्या लेखकाला हॉस्टेलमधून बाहेर काढलं जातं आणि जेव्हा तो अगदी दुर्मुख होऊन घरी येतो तेव्हा त्याला त्या संकटातून कसं बाहेर पडण्याचं बळ मिळतं, त्याच्या मित्रमैत्रिणी कसं ते बळ देतात, त्याचे नातेवाईक कसं त्याला मदत करतात, हेही आपल्याला पुस्तकातून पाहायला मिळतं. खरोखरच खूप इन्स्पिरेशनल जर्नी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुस्तकामध्ये एक जिवंतपणा आहे. जे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला असं वाटतं की जणू काही यात आपण कुठेतरी आहोत आणि त्याचबरोबर आपलं या कॅटे कॅरेक्टर्स बरोबर, या पात्रांच्या बरोबर काहीतरी रिलेशन आहे आणि हे कशामुळे साध्य झालं तर मॅडमनी जी कोड मिक्सिंग लँग्वेज त्याच्यामध्ये यूज केली आहे, हे मला खरोखर ते भावलं जास्त. कारण पुस्तकाला आपण खूप अटॅच केव्हा होतो, खूप क्लोज केव्हा होतो, जेव्हा त्याची भाषा आपल्याला समजते. मराठी भाषा तर आपल्याला समजते, मॅडमनी कन्नड आणि हिंदी या भाषेचा अनुवाद याच्यामध्ये केला आहे, पण कुठंही त्याचा जो मूळ आहे त्याच्यापासून आपल्याला कुठे लांब नेलेलं नाही आहे. त्या मुळाशी आपल्याला.
घट्ट धरून ठेवलं आणि ते कशामुळं? ते लँग्वेजमुळं. कारण या पुस्तकामध्ये जी त्यांनी कोड मिक्सिंग लँग्वेज यूज केली, म्हणजे जिथे जिथे आवश्यक आहे त्यांनी ती कन्नड वाक्य जशीच्या तशी ठेवलेली आहे आणि ती कन्नड वाक्य जशीच्या तशी ठेवल्यामुळं आपण त्या मूळ पुस्तकापासून पण कुठे दूर जात नाहीये, मूळ कथेपासून कुठे दूर जात नाहीये आणि त्यामुळं आपल्याला खूप अटॅच होऊन ते पुस्तक वाचायला मिळतं आणि त्याचा आनंद मनापासून घ्यायला मिळतं. खरंच खूप छान पुस्तक आहे, सगळ्यांना वाचावं असं पुस्तक आहे. आणि आजकालच्या तरुण पिढीला ज्यांना आता भटकी जमात म्हणजे काय माहिती नाहीये किंवा अडचणीतून प्रवास कसा करायचा असतो हे माहिती नाहीये, कारण आत्ताच्या या तरुण पिढीला सगळं काही स्पून फिडिंग होतंय, सगळं काही रेडी मटेरियल मिळतंय, अशा लोकांना हे पुस्तक खूप इन्स्पिरेशन आहे. I would like to say that uh, this madam or this writer is as an inspiration for us because she has completed or she has achieved that P H D degree at this age, at the age of sixty-five. Because I have that experience that when I was completing my M Phil, that is mini P H D, uh, what problems I have faced, I know, but which problems you would have faced, I can understand. खरंच विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकातलं कॅरेक्टर, या पुस्तकातलं पात्र हे खरोखर इन्स्पिरेशनल आहेच, पण त्याही पेक्षा जास्त मला असं वाटतं देवगोजी मॅडम ह्या आपल्यासाठी इन्स्पिरेशन आहे. ती इन्स्पिरेशनल पर्सनॅलिटी मला तुम्हाला इथे एक्सप्लेन करायची आहे की मॅडमनी पासष्टाव्या वर्षी पी एच डी मिळवली आहे. पी एच डी करताना काय त्रास होऊ शकतो हे मी स्वतः अनुभवलेलं आहे आणि त्यामुळं खरोखर मॅडमपासून आपण खूप इन्स्पिरेशन घेऊ शकतो आणि तुमच्यासारख्या तरुण पिढीला ही प्रेरणा नक्कीच यातून मिळेल. तुम्ही हे पुस्तक नक्की वाचाल अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि त्याचबरोबर मॅडमच्या पुढच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते. असाच यशस्वी प्रवास तुमच्या तुमचा हो, तुमच्याकडून अशाच काही कृती, अशाच कलाकृती आमच्यापर्यंत पोहोचो, अशी क्रिएटिव्हिटी आमच्यापर्यंत पोहोचो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.